युवा नेते परवेज गैबान यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेल्या भव्य मॅरेथॉन स्पर्धेत मुलांच्या गटात अनिकेत शिंगारे याने तर मुलींच्या गटात नंदिनी जसवाल यांनी प्रथम क्रमांक पटकावीत परवेज गैबान युवा शक्तीच्या भव्य मॅरेथॉन स्पर्धेच्या चषकावर आपले नाव कोरले. राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सचिव परवेज लतीफ गैबान यांचा वाढदिवस विविध समाज उपयोगी उपक्रमांनी साजरा होत आहे. त्याच अनुषंगाने आज मुलामुलींच्या भव्य मॅरेथॉन स्पर्धा घेण्यात आल्या. शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवसेना उबाठा गटाचे शहर उपाध्यक्ष संतोष गौड यांची प्रमुख उपस्थिती होती. खुल्या गटातील 1600 मीटर धावणे या मुलांच्या स्पर्धेत 23 स्पर्धकांनी सहभाग घेतला. त्यामध्ये अनिकेत शिंगारे यांनी बाजी मारत प्रथम क्रमांक पटकावला. सुहास सावरतकर द्वितीय तर सुमंत राजभर याने तृतीय क्रमांक पटकावला. मुलींच्या 1200 मीटर धावणे स्पर्धेत खुल्या गटात नंदिनी जसवाल हिने प्रथम क्रमांक पटकावला, तर आयेशा मुजावर द्वितीय तर जुबेन मुल्ला हिने तृतीय क्रमांकावर बाजी मारली. विजेत्या स्पर्धकांना रोख रक्कम व पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात येत आहे. स्पर्धेसाठी संतोष यादव, आयेशा मुजावर, तेजश्री कोपार्डे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. गत 4 दिवसापासून विविध शैक्षणिक, सामाजिक, बौद्धिक, क्रीडा असे विविध उपक्रम राबवून परवेज गैबान यांचा वाढदिवस साजरा करण्याचा हा उपक्रम लोकांमध्ये चांगला चर्चेत राहिला आहे. स्पर्धा यशस्वीतेसाठी पप्पू लोंढे, अंकुश पुजारी, आदित्य पाटील, प्रसाद देसाई, सिद्धार्थ इंगळे, सागर आवळे, निखिल मोरे, आदित्य बुचडे, प्रतीक भोसले, इम्तियाज शेख, अयाज गांगूर यांनी परिश्रम घेतले. यावेळी अमोल भाटले, फयाज बागेवाडी, अक्षय कांबळे, राज कित्तूर, अजिम मुल्ला, संतू पाटील, श्रेणिक जोके, सौरभ भोसले, रामा भिसे, सचिन कलबुर्गे, विनोद गायकवाड, सोहेल पटेल, प्रसाद देसाई, सिद्धार्थ इंगळे, प्रतीक चव्हाण, निखिल मोरे, आदित्य बुचडे, प्रतीक भोसले, आदित्य पाटील, अंकुश पुजारी, सागर आवळे, इम्तियाज शेख आदींसह परवेज गैबान युवा शक्तीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.